जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं बार्शी शहरामध्ये या ठिकाणी बेरोजगार तरुणांसाठी नोकरीचा भव्य असा मेळावा, त्या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी सकल मराठा समाज बार्शी व वैराग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण त्या मेळाव्याचं आयोजन केलंय. मेळाव्याचं आयोजन करण्याचा हेतू शुद्ध आणि साधा आहे की आपण सर्वजण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. अनेक तरुण मुलं शिकून बेकार अवस्थेत फिरतात. याच्यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही सकल मराठा समाज बार्शी, गरजवंत मराठा बार्शी, आमचे नेते बार्शीचे मराठा योद्धा आनंदजी काशीद सर यांच्या नेतृत्वाखाली बार्शी शहरामध्ये श्री शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी दिनांक एकोणतीस रोजी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी नोकरीचा भव्य असा मेळावा याचं आयोजन आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. तमाम बार्शीतल्या तरुण बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतोय की कृपया या मेळाव्यासाठी आपण सर्वांनी त्या मेळाव्याचा लाभ घ्यायचा आहे आणि आपली बेकारी करण्याचा प्र-, प्रयत्न या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. इयत्ता दहावी नापास पास पासून B A, B Ed, M A, M Ed, B Tech, M Tech, engineering, diploma, I T I आणि अनेक वोकेशनल कोर्सेस जे आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना, सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांना आम्ही हात जोडून विनंती करतोय की कृपया आपण या नोकरी मेळाव्याचं ज्या ठिकाणी आयोजन केलंय त्या ठिकाणी दिनांक एकोणतीस रोजी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहून या मेळाव्याचा मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी लाभ घ्यावा. आणि विशेष बाब म्हणजे ज्या ठिकाणी मेळावा आयोजित केला त्याच ठिकाणी इंटरव्ह्यू घेऊन त्याच दिवशी नियुक्ती पत्र आपण त्या ठिकाणी देणार आहोत. तरी तमाम तरुण बांधवांना बार्शीतल्या मी विनंती करतोय तालुक्यातल्या की या मेळाव्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने यावं आणि रोजगार निर्मितीचा प्रश्न छोट्याशा प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी करतोय, त्याचा लाभ घ्यावा. आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं याचं आयोजन करतोय. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलाय असे आमचे मराठा योद्धा सन्माननीय जरांगे साहेब यांच्या प्रयत्नाला यश आलं पाहिजे. एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही आरक्षणाच्या माध्यमातून ही योजना राबवतोय. या योजनेचा लाभ कृपया सर्वांनी घ्यावा अशी नम्र विनंती.
जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांच्या वतीनं नोकरी भरती मेळावा एकोणतीस जून रोजी श्री शिवाजी महाविद्यालय येथील संत तुकाराम सभागृह या ठिकाणी ठेवलेला आहे. बार्शी तालुक्यातील तमाम सर्व सुशिक्षित बेरोजगार यांच्यासह मी आसपास भागातील सर्व सुशिक्षित तरुण बांधवांना या निमित्तानं विनंती करतोय की कोणत्याही जातीतील, कोणत्याही धर्मातील सर्व सुशिक्षित बेरोजगारांनी या नोकरी भरती मेळाव्यामध्ये आपली उपस्थिती मूळ कागदपत्रासह दाखवून या नोकर भरतीचा लाभ घ्यावा. या नोकर भरतीसाठी पुणे, बारामती, इंदापूर परिसर, छत्रपती संभाजीनगर, बार्शी तालुक्यातील एम I D C या सर्व परिसरातून नोकर भरतीसाठी येणार आहेत. तर त्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होऊन त्याचा लाभ घ्यावा. विशेष करून मी विद्यार्थिनीसाठी सुद्धा आवाहन करतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉब या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा आणि या नोकर भरतीमध्ये सहभागी व्हावं अशी आमची गरजवंत मराठ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती आणि आम्ही आवाहन करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.